म्हणायचं जय भीम, कारण मला कोणाचे एकही कमेंट दिसत नव्हते नंतर, म्हणून कट करून दुसरा लाईव्ह घेते मी. आहे का कोण आता लाईव्हला? का तुमच्यापर्यंत लाईव्ह यायला वेळ लागतो ते नाही समजत मला. हाय, कोण लाईव्हला आहे का? हा, एक कोण आलं. बोला तर कमेंट करा. लाईक पण केलं, thank you. Comment करा म्हणजे मला कमेंट दिसतेत का बघू. कारण ते लाईव्हला एवढे जण तुम्ही बघत होता, पण मला एकाची कमेंट दिसत नव्हती म्हणून कट केलं. कमेंट पण करा. कारण मध्येच काय होतं मला ते नाही समजायला. 10 मिनिटं किंवा 15 मिनिटं चालतं आणि मधूनच कोणाची कमेंट नाही दिसत. Thank you, दुसरी लाईक आली, पण कमेंट पण करा. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीय संरक्षण करण्यासाठी लक्षात ठेवा की तुमच्या समुदाय मार्गदर्शन पालन करत असले आणि अजून चालल तर तुम्ही सगळे बघताय ना, मला कमेंट करा खाली, कारण तुम्ही एवढे जण बघताय, मला दिसते, पण कमेंट एकही दिसत नाही. तुम्ही खरंच कमेंट करताय का? कारण मला तर इथे एकही दिसत नाही म्हणून बोलते. हाय तर टाका हाय.
हाय टाका म्हणजे मला समजेल कुणाची कमेंट दिसते का. तर सॉरी, मला कुणाच्याही कमेंट दिसत नाहीत. प्लीज कमेंट करा. काय प्रॉब्लेम आहे मला नाही समजलं, कारण लाईव्ह तर आहे पण एकही कोणाची कमेंट दिसत नाही मला.